सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद हायस्कूल देऊळघाट येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषद बुलढाण्याचे उपशिक्षण अधिकारी श्री अनिल देवकर सरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील संपूर्ण चमू उपस्थित होते. तज्ज्ञामार्फत सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री डी टी फोलाने सर, परवीन गीते साहेब आरोग्य अधिकारी, डॉक्टर जवंजाळ साहेब वैद्यकीय अधिकारी, राजेश गवई, मंगेश बोरसे, काजी रईस सर, शाळा समिती अध्यक्षा श्रीमती किटेताई, अमोल जाधव शिक्षण तज्ज्ञ व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.